ज्या वेळेला या भारत देशातील लोकांना स्वातंत्र्य म्हणजे काय ते माहीत नव्हतं, त्यावेळेला त्याच लोकांना स्वातंत्र्य म्हणजे काय हे शिकवून देणारा आदिवासी आहे. खरं तर आजही भारताचा स्वातंत्र्य लढा पाहिला तर आज भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये मंगल पांडे नावाच्या व्यक्तीनं या स्वातंत्र्य लढ्याची पहिली ठिणगी टाकली असं म्हणलं जातं आणि प्रत्येक पुस्तकामध्ये तुम्हाला असंच वर्णन वाचायला मिळेल. पण मी हे पूर्ण खात्रीनं सांगतो की मंगल पांडेने झाडलेली गोळी ही स्वातंत्र्यासाठी नव्हती आणि ती झाडलेली पहिली गोळी सुद्धा नव्हती. अनेक वर्ष याच इंग्रज सरकारची इमान इतबारे चाकरी करणाऱ्या मंगल पांडे यांना अचानकपणे एके दिवशी कळतं का बंदुकीच्या काडतुसाला गायीची आणि डुकराची चरबी लावलेली आहे आणि ती लावलेली असल्याचं समजल्यानंतर त्याचा राग अनावर होऊन मंगल पांडेंनी एका इंग्रज अधिकाऱ्यावरती गोळी झाडली. मग मला आजपर्यंत हे कळालं नाही की त्या गायीची आणि डुकराची चरबी हा स्वातंत्र्याचा मुद्दा कसं काय झाला. तुम्ही गोळी जर स्वातंत्र्य मिळावी म्हणून झाडली असती तर ती स्वातंत्र्यासाठीची पहिली गोळी ठरली असती, परंतु त्या काडतुसावरती गायीची आणि डुकराची चरबी लावलेली आहे याचा राग अनावर होऊन मंगल पांडेंनी त्या इंग्रज अधिकाऱ्यावरती पहिली गोळी झाडली. पण ज्या वेळेला या भारतात राहणाऱ्या लोकांना बंदूक काय, त्या बंदुकीची गोळी सुद्धा माहीत नव्हती, त्यावेळेला या मध्ये जे आदिवासींचं पारंपरिक वापराचं हत्यार आहे ते म्हणजे तीरकामटा, आणि हा तीरकामटा घेऊन मावा नाटे मावा राज म्हणजे आमच्या राज्या आमच्या देशामध्ये आम्हीच सरकार, ही आमची जमीन आहे आणि आमच्या जमिनीतून चालते व्हा असं सांगणारा पहिला आवाज मंगल पांडेच्या सत्तर वर्ष आधी सतराशे चौऱ्याहत्तर ला भागलपूरचा कलेक्टर ऑगस्टस क्लिवलँडच्या छाताडातून त्या तीरकामट्यानं आपला तीर आरपार करून ज्याने काढला त्या आदरणीय त्या आदिवासी रक्त आदिवासींचा आवाज ज्याने पहिल्यांदा या देशामध्ये एखादा इंग्रज अधिकारी खपवून सशस्त्र क्रांतीची सुरुवात केली, तिलका मांझी यांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. खरं तर हा देश आणि या देशातील जल, जंगल आणि जमीन ही आमची आहे, आदिवासींची आहे आणि आदिवासी हा या देशाचा मूळ मालक आहे. ही मालकी त्याला काही फुकट मिळालेली नाही. ही मालकी आपल्याला देत असताना अनेक लोक आपल्यावरती कमेंट करतात, परंतु ही मालकी आदिवासींना आपोआप मिळालेली नाही. आज या देशाचं संविधान पाहिलं तर त्या या देशाच्या संविधानामध्ये जात पात बाजूला सारून, धर्म बाजूला सारून धर्मनिरपेक्षता नावाचं तत्व या राज्यघटनेनं स्वीकारलं. पण त्याच राज्यघटनेमध्ये आदिवासींसाठी फक्त कलम नाही तर पाचवी आणि सहावी अनुसूची टाकण्यात आली. हा आदिवासींनी आजपर्यंत केलेल्या कार्याचा सन्मान होता.
हे काही आदिवासींना फुकट मिळालेलं नाही. या सर्वासाठी आदिवासींनी हा देश स्वतंत्र करण्याच्या आधीपासून आपल्या गळ्यामध्ये फास अडकवलेला आहे. आणि ही काय पाचवी सहावी अनुसूची म्हणजे आदिवासींना काही आंदण मिळालेली नाही. ज्या वेळेला ह्या देशातील लोकांना स्वातंत्र्य कळत नव्हतं तेव्हापासून आदिवासींनी स्वातंत्र्यासाठीचा लढा सुरू केलेला आहे. आणि म्हणून तो गळ्यात फास अडकवलेला असल्या कारणानं हा देश, हा भारत हा आदिवासींचा, या भारताचा मूळ मालक आदिवासी आहे. पण असं असलं तरी आजपर्यंत आदिवासींच्या वाट्याला स्वातंत्र्याच्या आधी सुद्धा आणि स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा कोणतीच गोष्ट लढा न मिळता मिळालेली नाही. प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक कायद्यासाठी, प्रत्येक अधिकारासाठी आदिवासींना आधी गळफास घ्यावा लागला आणि त्यानंतरच आदिवासींना काय कायदे आणि काय कानून असतील ते मिळालेले आहे. मग असं असताना या देशासाठी हा देश स्वतंत्र करण्यासाठी, कारण आम्हाला स्वातंत्र्याच्या आधी अपेक्षा नव्हती, कारण राज्य परकीयांचं होतं, पण स्वातंत्र्यानंतर अपेक्षा होती, कारण हे राज्य स्वकीयांचं होतं. हाच देश स्वतंत्र करण्यासाठी तिलका मांझी असतील, बिरसा मुंडा असतील, राघोजी भांगरे असतील, होन्या किंगले असतील, राया ठाकर असतील, नाग्या कातकरी असतील, अशा असंख्य आदिवासींनी या देशासाठी स्वतःचं बलिदान दिलं. आणि हीच लढाई शेवटपर्यंत सुरू ठेवण्यासाठी, त्याच राघोजी भांगरेंची लढाई आजच्या काळापर्यंत घेऊन येण्यासाठी, आज त्याच दृष्टीने लढाईसाठी खऱ्या अर्थानं तयार होण्यासाठी या ठिकाणी माझ्या समोर जमलेल्या राघोजी भांगरेंच्या सर्व सैनिकांना, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं तालुक्यामध्ये आलेल्या अनेक सर्व पाहुण्यांना, या कार्यक्रमाच्या वक्त्यांना आणि त्याचबरोबर ज्यांनी आमच्या डोक्यामध्ये आदिवासी विचारधारा घातली त्या आदिवासी विचार मंचाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला माझा मानाचा जय आदिवासी. आदिवासींना कोणताच अधिकार लढाई न करता मिळालेला नाही. पण जे आदिवासींच्या ताटामध्ये पडलं, जे आदिवासींच्या ताटामध्ये अधिकाराची अधिकार आले, ते सुद्धा आदिवासींना शांतपणे कोणी खाऊ दिले नाही. त्यांच्या ताटात जे वाढलं त्या ताटात वाढलेल्या अन्नावरती सुद्धा बाकीच्यांचा डोळा आहे. मग असं असताना आपली मागणी आदिवासींची एवढीच आहे, आपल्या ताटात जे आहे ते फक्त आदिवासींना खाऊ द्यावं. परंतु ते सुद्धा आज आपल्याला नाही. पेसा कायदा म्हणजे आदिवासीच्या ताटात वाढलेलं अन्नच आहे. पण आजही पेसा कायद्यानुसार आदिवासींना मिळालेले लाभ आजही आदिवासींपर्यंत पोहोचत नाही. आज आंबेगाव तालुक्यासहित अख्ख्या सह्याद्रीमधील अनेक तालुक्यांमध्ये पेसा कायदा लागू आहे. परंतु अनेक वर्षापासून हा पेसा कायदा लागू असताना सुद्धा इथल्या नागरिकांना तर पेसा कायदा माहीतच नाही, पण प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा पेसा कायद्याची अजून माहिती नाही. आजपर्यंत ही माहिती आदिवासींना व्हावी याच्यासाठी आजपर्यंत कोणत्याही संघटनेने प्रयत्न केला नाही, कोणत्याही पक्षाने प्रयत्न केला नाही आणि कोणत्या लोकप्रतिनिधीने सुद्धा प्रयत्न केला नाही. उलट हा कायदा आदिवासींना माहित नाही म्हणून त्याच्या अज्ञानाचा घेतला असेल तर तो गैरफायदाच घेतला. कारण पेसा कायदा जर आदिवासींना माहित झाला तर आमच्या देशामध्ये, आमच्या गावामध्ये आम्हीच सरकार ही गोष्ट आदिवासी खरी करून दाखवते आणि तीच आज नको आहे. आंबेगाव तालुक्यातील छप्पन्न गावांना पेसा कायदा लागू होतो. मग या छप्पन्न गावांपैकी एक गाव म्हणजे तिरपाड. आज या तिरपाड गावामध्ये काही दिवसांपूर्वी, साधारण वर्ष दीड वर्ष झालं असेल, दोन वर्ष, तर या दोन वर्षापूर्वी फॉरेस्टच्या निवासी रूमचं काम तिरपाडमध्ये सुरू होतं. परंतु त्यावेळेला सुद्धा आदिवासींना कायद्याचा धाक दाखवून त्या ठिकाणी त्या रूमचं काम पूर्ण करण्यात आलं. आणि याच बांधकामाला बिरसा ब्रिगेडचा विरोध होतो म्हणून बिरसा ब्रिगेडच्या अकरा कार्यकर्त्यांवरती तिरपाडच्या प्रकरणाचा राग मनामध्ये ठेवून अकरा कार्यकर्त्यांवरती घोडेगाव पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात आले. आज पेसा कायदा तिरपाडला लागू होत असेल तर पेसा कायद्यानुसार जोपर्यंत तिरपाडची ग्रामपंचायत तुम्हाला परवानगी देत नाही तोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी बांधकाम करू शकत नाही. पेसा ग्राम तिरपाडच्या पेसा ग्राम सभेने सातत्याने ठराव देऊन सुद्धा त्या ठरावाला तिथल्या अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी फक्त केराचीच टोपली दाखवली. तिरपाड नंतर आताच काही महिने या आंबेगाव तालुक्यामध्ये पेसा कायद्याची परवानगी न घेता फुलवडे बोरगर आडिवरे जो काही भाग आहे या भागामध्ये फक्त लोकप्रतिनिधींच्या संगनमताने सायकलची स्पर्धा, व्यावसायिक स्वरूपाची सायकलची स्पर्धा आयोजित करण्यात आणि मला अभिमान वाटतो या स्पर्धेला विरोध करणारी पहिली संघटना बिरसा ब्रिगेड होती. याच आंबेगावामध्ये कोंडवळ भीमाशंकर जे काही एरिया येतो त्यामध्ये आजही म्हातारबाच्या वाडी या ठिकाणी तुम्ही गेला तर त्या ठिकाणी फॉरेस्टने टोल नाका टाकलेला आहे. ह्या टोल नाक्यावरती खरा अधिकार कोंडवळ ग्रामस्थांचा आहे, परंतु नावापुरती संयुक्त वन समिती स्थापन करून आजही त्या टोल नाक्याचा सगळा व्यवहार, सगळा पैसा, सगळी आवक जावक हे फॉरेस्ट पाहत. मूळ जर पेसा कायद्याचा अवलंब केला तर तिथं पहिला अधिकार कोंडवळ ग्रामपंचायतचा आहे. परंतु असं असताना मग तिरपाड असो, फुलवडे असो किंवा कोंडवळ असो, प्रत्येक ठिकाणी पेसा कायद्याला केराची टोपली दाखवायचं काम इथं सुरू आहे. सगळं होत असताना फॉरेस्टवरती पहिला अधिकार फॉरेस्टची जंगलच मुळात आदिवासींच्या जमिनी अधिग्रहण करून फॉरेस्ट तयार करण्यात आला. याचा अर्थ फॉरेस्टवरती पूर्ण अधिकार हा आदिवासींचा आहे. परंतु असं असताना सुद्धा कोणत्याही ग्रामपंचायतची परवानगी न घेता आज आपल्या पेसा क्षेत्रातल्या अनेक ग्रामपंचायतच्या फॉरेस्टच्या जमिनीला कुंपणं घालण्यात आलेली आहे.
पेसा ग्रामसभांची परवानगी न घेता तुम्ही त्यांना कुंपणं टाकू शकत नाहीत, परंतु आपल्या सगळ्यांच्या डोळ्या देखत ही कुंपणं टाकली गेली आणि आपण मात्र सर्वजण त्याकडे उघड्या डोळ्यांनी बघितल्याशिवाय आपल्या हातात काही नव्हतं. कारण आजपर्यंत कायद्याची लढाई आदिवासींना कोणी शिकवली नाही. आजपर्यंत आदिवासींची लढाई ठरलेली आहे. हातामध्ये दांडकी टिकोरी घ्यायची आणि एकमेकाचं डोकं फुटलं का प्रश्न संपला. ही आजपर्यंत चालत आलेली आदिवासींची लढाईची पद्धत आहे आणि याच लढाईच्या पद्धतीचा आजपर्यंत प्रत्येक लोकांनी वापर करून घेतला. आदिवासींना आदिवासींच्याच विरोधात उभे करून आदिवासींच्या हाताने आदिवासींचा गळा कापण्याचं काम आजही या आंबेगावातीलच नव्हे तर संपूर्ण सह्याद्रीतील प्रत्येक गावामध्ये सुरू आहे. आणि त्यामुळेच आजपर्यंत आदिवासी कधीच एक होऊ शकला नाही. पण तालुक्यामध्ये बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून पहिल्यांदा आपण या तालुक्यामध्ये राहणारा ठाकर असेल, महादेव कोळी असेल आणि कातकरी असेल, या तिघांना एकत्र आणण्याचं काम बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून आपण केलं. त्याचा हेतू फक्त आदिवासीला एक करणे हाच होता आणि त्याला आपण यशस्वी ठरलो. कारण ज्या कातकरी बांधवांना देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली, परंतु ज्यांना घर नव्हतं त्यांना आज घर मिळण्यासाठी अख्खं प्रशासन हात धुवून कामाला लागलेलं आहे. थोड्याच दिवसामध्ये अख्ख्या माझ्या कातकरी बांधवांना घरं मिळतील, ही आपल्या एकीची ताकद आहे. ऐंशी नव्वदच्या सालामध्ये याच आंबेगाव तालुक्यातील पेसा क्षेत्रामध्ये डिंबे धरणाची पायाभरणी आदिवासींच्या आनंदाच्या संसारावरती बुलडोझर चालवून झाली. डिंबे धरणाच्या पाण्यावरती ज्याच्या ज्याच्या घरातली चूल पेटत असेल तो प्रत्येक जण आदिवासीचं देणं लागतो का? ही आदिवासींना स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करून उभी केलेली आहे. परंतु आजही ज्यांनी स्वतःचं घरदार सोडून या ठिकाणी ते स्थानापन्न झाले, ज्यांनी स्वतःचं घरदार सोडून पुनर्वसन क्षेत्रामध्ये राहिले, आजही त्या पुनर्वसन क्षेत्रातल्या एका सुद्धा एक सुद्धा गोष्टी त्यांना वेळेवरती मिळत नाही. हा अन्याय दूर करण्यासाठी काही दिवसांपूर्वीच आपण त्या जी काय आठ गावं पुनर्वसत झाली या पुनर्वसन गावांचा महामेळावा घेतला. कारण एवढंच होतं का ती आठ गावं एकत्र करण्याचा आजपर्यंत कोणी प्रयत्न केला नाही, तो प्रयत्न बिरसा ब्रिगेडने केला. आणि आज ती आठ गावं एकत्र होण्याचा परिणाम हा आहे का धरण झाल्यानंतर पहिल्यांदा कायद्याच्या भाषेतली लढाई प्रांत ऑफिसला पहिल्यांदा बिरसा ब्रिगेडने सुरू केली. आणि ही सगळी आपल्या एकीची ताकद आहे. आज आपण ठाकर कातकरी महादेव कोळी एकत्र झालो. आज जी कातकरी अनेक दिवसापासून घरामध्ये राहत नव्हती त्यांना घर मिळते. जी पुनर्वसित गावं जिथून धरणातून उठली आणि तिकडे गेली त्यांना अधिकार मिळत नव्हते. आज आपण एकत्र झालो ते अधिकार मिळत आहे. आणि म्हणूनच त्याच्या पुढचा भाग म्हणून बिरसा ब्रिगेडच्या वतीनं आजची सरपंच परिषद आपण आयोजित केलेली आहे. आणि त्याचाच विचार करून की जी छप्पन्न पेसा गावं जी आंबेगाव तालुक्यामध्ये येतात या छप्पन्न गावांना एकत्र करण्याचं काम सुद्धा आजपर्यंत कोणी केलं नव्हतं. ते काम आज बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून आणि या सरपंच परिषदेच्या माध्यमातून आपण आज करीत आहोत.
कारण जर आपण एकत्र झालो तरच आपले प्रश्न सुटतील. परंतु आज तागायत ही छप्पन्न गावं एकत्र यावीत याच्यासाठी कोणीही एकत्र आलं नाही, कोणीही त्याच्यासाठी प्रयत्न केला नाही. आणि या छप्पन गावांना एकत्र उभं करणं, या छप्पन्न गावांची एकत्र मोठ बांधणं हाच या सरपंच परिषदेचा पहिला उद्देश आहे. डिंबे धरण पेसा क्षेत्रामध्ये, डिंबे धरणाच्या पाण्यावरती पहिला हा पेसा क्षेत्रात राहणाऱ्या आदिवासींचा असताना सुद्धा धरण उशाला आणि कोरड घशाला अशी आदिवासींची अवस्था आहे. पण जोपर्यंत सगळी छप्पन्न गावं एकत्र येऊन त्या पाण्यासाठी उभी राहत नाहीत तोपर्यंत आदिवासींना कधीच डिंबे धरणाचं पाणी मिळत नाही. आजच्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश तोच आहे, धरणाच्या पाण्यासाठी छप्पन्न गावं एकत्र करणं. आज जर तुम्ही पाहिलं, जो पेसा कायदा आंबेगावमध्ये लागू आहे, आज तोच पेसा कायदा गडचिरोलीमध्ये लागू आहे. आज तोच पेसा कायदा जुन्नर पासून अख्ख्या सह्याद्रीच्या खोऱ्यामध्ये असणाऱ्या अनेक तालुक्यांमध्ये लागू आहे. जो वन कायदा गडचिरोली गोंदियामध्ये लागू आहे तोच वन कायदा आंबेगाव, जुन्नर, अकोले, इगतपुरी इथल्या प्रत्येक तालुक्यामध्ये लागू आहे. मग याच कायद्याचा अवलंब करून, हेच कायदे वापरून गडचिरोलीमध्ये मेंढा लेखा नावाचं गाव तयार होतं. मावा नाटे मावा राज म्हणत आमच्या गावात आम्हीच सरकार असला शब्द खरा करून दाखवतं. मग तसंच मेंढा लेखासारखं गाव आंबेगाव तालुक्यामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये, अकोले तालुक्यामध्ये आजपर्यंत का उभं राहिलं नाही? ते उभं राहावं म्हणून कोणत्या संघटनेने, कोणत्या पक्षाने, कोणत्या कार्यकर्त्याने, कोणत्या लोकप्रतिनिधीने आजपर्यंत केला नाही आणि त्यासाठी प्रयत्न केला नाही. त्याच प्रयत्नांची सुरुवात बिरसा ब्रिगेड इथून करत आहे. कारण असंच मेंढालेखासारखं गाव जर आपल्या पेसा क्षेत्रातल्या प्रत्येक गावामध्ये तयार झालं तर आज त्या ठिकाणी मेंढालेखा या गावाला जे अधिकार मिळवले तेच अधिकार आपल्याला प्रत्येक गावाला मिळते. आणि म्हणून त्याचंच मार्गदर्शन आपल्याला मिळण्यासाठी, कारण बिरसा ब्रिगेडचा मूळ उद्देश हा या तालुक्यांमध्ये, मग तो आंबेगाव असो, जुन्नर असो, अकोले असो, इथं असणाऱ्या प्रत्येक पेसा क्षेत्रातल्या गावाला मेंढा लेखासारखा अधिकार प्राप्त करून देणे हा आजच्या सरपंच परिषदेचा दुसरा उद्देश आहे. आणि तोच उद्देश सफल करण्यासाठी ज्यांनी हे मेंढा लेखा गाव उभं करण्यासाठी प्रयत्न केला त्यांच्याकडून माहिती घेण्यासाठी आजची सरपंच परिषद आपण आयोजित केलेली आहे. आणि आजचे मार्गदर्शक हे त्याच दृष्टिकोनातून आपण इथं बनवले बोलवलेले आहेत का आज गोहे गाव असेल, तिरपाड गाव असेल, कोंडवळ गाव असेल, हे प्रत्येक गाव जर मेंढा लेखासारखं करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल हे समजून घेण्यासाठी आज सरपंच परिषद. याच्या पुढचा टप्पा ठरलेला आहे. आजची सरपंच परिषद झालेल्या झाल्यानंतर पुढच्या थोड्याच दिवसांच्या कालावधीमध्ये एक नियोजन करून आपण सर्वजण, सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य जे येतील त्या प्रत्येकाला घेऊन आपण मेंढालेखा या गावात जाणार आहोत. आपण स्वतः डोळ्यानं बघणार आहोत का हे सगळे कायदे एकत्र केल्यानंतर मेंढालेखा गावाला काय मिळालं आणि हे सगळे कायदे जेव्हा अस्तित्वात नव्हते तेव्हा मेंढालेखा गाव कसं होतं आणि आज तिथली परिस्थिती काय आहे हे सगळं बघण्यासाठी आपण सर्वजण त्या ठिकाणी जाणार आहोत. यासाठी लागणारे येण्या जाण्याचा खर्च, जेवणाचा खर्च, त्या ठिकाणी राहण्याचा खर्च हा अगोदरच आपल्याकडे उपलब्ध आहे.
आपल्याकडे पेसा निधी आहे आणि या पेसा निधी बरोबरच आपल्याकडे प्रत्येक समितीचा वन समितीचा निधी शिल्लक आहे आणि ह्या वन समितीच्या निधीमधून आपण मेंढालेखा या गावाला व्हिजिट करण्यासाठी आपण त्या सहलीची एक तयारी त्या ठिकाणी असणाऱ्या पैशामधून करू शकतो, जी तरतूद शासनानं आधीच या दोन्ही कायद्यांमध्ये आपल्याला करून ठेवलेली आहे. यासाठी मेंढालेखा या ठिकाणी जाऊन तिथली परिस्थिती पाहण्यासाठी ही सहल आयोजित करणे गरजेचे आहे. आणि आजची मीटिंग झाल्यानंतर पुढच्या काही दिवसांमध्ये बिरसा ब्रिगेड पुन्हा एकदा सर्व संपर्क सरपंचांशी संपर्क साधून या सहलीचं नियोजन करेल. पण आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व सरपंच उपसरपंचांना माझं सांगणं आहे की पेसा कायद्याकडं हे फक्त पेसा म्हणून न बघता तो आदिवासींचं कवच आहे, तो आदिवासींना रोजगार उपलब्ध करून देणारा कायदा आहे, याकडे सर्वांनी पाहिला पाहिजे. कारण हा देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली, परंतु आदिवासींच्या रोजगारावरती बोलायला ना आदिवासींचा आमदार तयार आहे ना बिगर आदिवासी आमदार बोलायला तयार आहे.
थांब, मी आणतो आणतो काय मी आणतो लिहून.
प्रत्येक वेळेला म्हणजे सत्तर वर्षापूर्वी आदिवासींच्या विकासाची व्याख्या ठरलेली होती. आदिवासी आदिवासींना दवाखाना, आदिवासींना रस्ता, आदिवासींना समाज मंदिर, आदिवासींना सभा मंडप, आदिवासींना स्मशानभूमी आणि ताडपत्री आणि आता गावागावात चाललेले हळदी कुंकाचे कार्यक्रम, हा म्हणजे आदिवासींचा विकास आहे. पण आदिवासी खातील काय, त्यांना रोजगार कुठून मिळेल याच्यावर बोलायला कोणीच तयार नाही, याच्यावर काम करायला कोणीच तयार नाही. आदिवासींना फक्त दरवर्षी रस्ते दिले, आदिवासीचा विकास झाला. आदिवासीला न मिळता स्मशानभूमी दिली, आदिवासीचा विकास झाला. आदिवासीला दरवर्षी सभा मंडप आणि त्या ठिकाणी चावड्या दिल्या, आदिवासीचा विकास झाला. पण आदिवासीचा मूळ विकास आजही आदिवासींची आर्थिक परिस्थिती सुधारलेली नाही, त्याला कारण रोजगार आहे. जोपर्यंत रोजगार मिळत नाही तोपर्यंत आदिवासीची परिस्थिती सुधारू शकत नाही आणि हीच परिस्थिती सुधारण्याचं पेसा हे साधन आहे, प्रत्येकाने समजून घ्यायला पाहिजे. याच पेसा कायद्याला धरून जर फॉरेस्ट म्हातारबावाडीला टोल नाका उभा करू शकतं तर छप्पन्न गावं जिथून पेसाला सुरुवात होते त्या पिंपळगावमध्ये सुद्धा टोल नाका उभा करू शकतो आणि यामधून छप्पन्न गावांना कायमचा रोजगार उभा करता येऊ शकतो. परंतु या सगळ्यासाठी आदिवासींच्या विकासाची व्याख्या बदलायला लावणारा एक रक्त आदिवासींचं होणं गरजेचं आहे आणि हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आदिवासींच्या मूळ समस्या सुटतील असं मला वाटत नाही. आणि म्हणूनच आदिवासींच्या विकासाची व्याख्या पेसा कायद्याला सोडून करू शकत नाही आणि तीच व्याख्या नवीन व्याख्या तयार करण्यासाठी आजची सरपंच परिषद आपण आयोजित केलेली आहे. आणि यामध्ये सर्वाधिक निर्णायक भूमिका कोणाची असेल तर नुकत्याच निवडून आलेल्या सर्व सरपंचांची, कारण आपल्या हातामध्ये इथून पुढची पाच वर्ष आहेत आणि लोकनियुक्त सरपंच असल्यानं प्रत्येक सरपंचाच्या हातामध्ये प्रचंड अधिकार आहे. आज सुरू असलेली परिषद ही कोणाच्या विरोधात नाही आणि कोणाच्या बाजूची नाही, आदिवासींच्या हक्कासाठी चाललेली ही लढाई आहे.
ही लढाई लढत असताना आपल्या समोर असणारा प्रत्येक पक्ष असेल, संघटना असेल अथवा काही असेल, तो भेद विसरून सरपंचांनी पुढे येऊन याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. कारण या वेळेला अनेक सुशिक्षित, अनेक रिटायर झालेले सरपंच आज समाजाला मिळालेले आहेत. या आधी तसं नव्हतं. या आधी येणारा सरपंच हा निरक्षर होता, त्याला कळत नव्हतं, पण आता येत असलेला सरपंच हा साक्षर आहे. अनेक एज्युकेटेड माणसं सरपंच पदावर बसलेली आहेत आणि आज समाजाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे. जर त्यांनी हा कायदा समजून घेतला तर हाच कायदा छप्पन्न गावांमध्ये ताकदीनं राबवता येईल आणि हा जर ताकदीनं राबवला तर आमच्या गावात आम्हीच सरकार नावाची व्याख्या आपल्याला खरी करून दाखवता येईल. आणि त्यामध्ये माझे सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य सर्वजण इथं जमलेले यामध्ये निश्चित खांद्याला खांदा लावून काम करतील असा विश्वास व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझी प्रस्तावनेला पूर्णविराम देतो. जय आदिवासी.